दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
भगवान तुकाराम बडेकर, गाव जारकरवाडी, जारकरवाडी बडेकर माळा.
गाव कुठलं? काय लोकसभेला इकडे हवा कोणाची?
लोकसभेला म्हणण्यापेक्षा या आमच्या गावचं जर सांगायचं जर म्हटलं तर स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांच्यापासनं तर आजपर्यंत नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्याच पाठीमागे ही आतापर्यंत राहिलेली वस्ती आहे. त्याच्यामुळे हवेचा प्रश्नच येत नाही, कारण जे साहेब सांगतील तिथं आम्ही.
साहेब म्हणजे मोठे पवार साहेब?
नाही, नामदार वळसे पाटील.
वळसे साहेब?
हो.
काय वळसे साहेबांनी काय तेवढं एवढं केलं की तुम्ही त्यांचं एवढं कौतुक करताय?
साहेब, एकोणीसशे साधारण अठ्ठ्याहत्तरला भूमिपूजन झालं डिंबा धरणाचं, आणि त्यावेळेस कदाचित त्यावेळेस त्या वळसे पाटील साहेबांनी पवार साहेबांना आग्रह करून हा उजव्या कालव्याचं त्या ठिकाणी तयार करण्याचं त्यांनी पवार साहेबांना म्हणजे हे केलं काय की आम्हाला त्या ठिकाणी उजव्या कालव्याला पाणी, उजवा कालवा झाला पाहिजे. त्यानंतर त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी साली पवार साहेब शरद शरद शरदराव पवार साहेब या ठिकाणी व्हिजिट देऊन गेले कॅनलला. आम्ही लहान लहान होतो त्यावेळेस, आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं का ह्या धरणाला पाणी आल्याशिवाय राहायचं नाही. आणि पुढं एकोणनव्वदच्या विधानसभेच्या निवडणुकीत आज नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांना संधी भेटली आणि त्या संधीचं सोनं करत आज या ठिकाणी आज आम्ही हे जे हिरवागार परिसर दिसतोय त्याचं कारण फक्त एक आहे की नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी डिंब्या कालव्याला, उजव्या कालव्याला इतकं पाणी आहे की ते पाणी आम्हाला प्रमाणापेक्षा जास्त मिळते असं म्हणायला हरकत नाही, कारण लांब पाणी जाते आणि पाठीमाग आम्हाला खूप पाणी मिळते, म्हणून आम्ही या ठिकाणी समाधानी आहोत. आणि म्हणूनच नामदार साहेब वळसे नामदार वळसे पाटील साहेब जे सांगतील तेच या ठिकाणी आतापर्यंत आम्ही करीत आलो आहोत.
तुम्ही म्हणता आता जमिनी हिरव्या झाल्या, याच्या अगोदर इथं काय पिकायचं?
हो. याच्या अगोदर या ठिकाणी कडधान्यच होती. कांडी कुसळ, जुन्या लोकांना तो शब्द माहिती, कांडी कुसळ उगत होती, डेव्हलप नव्हतं. पण पाणी आल्याच्या नंतर या ठिकाणी पूर्ण सुजलाम सुफलाम झालं. कडधान्याऐवजी या ठिकाणी भाजीपाला आला, ऊस आला, अशी म्हणजे नगदी पिकं, नगदी पिकं ज्याला म्हणतो, टोमॅटो असन, कांदा असन, भाजीपाला असन, यासारखी या ठिकाणी पिकं घेतली जाऊ लागली. त्याच्या अगोदर साहेब या ठिकाणी काहीच नव्हतं. अगदी ज्वारी ज्वारी देखील चांगली येत नव्हती.
आता म- देवदत्त निकम, भीमाशंकर कारखान्याचे माजी अध्यक्ष, ते वळसे साहेबांच्या सोबत नाहीत. कदाचित दोन हजार चोवीसच्या विधानसभेला दिलीप वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम जर सामना झाला तर काय चित्र पाहायला मिळेल?
काय चित्र पाहायला मिळेल साहेब, याच्याबद्दल सांगायचं ठरलं तर याला कुठला ज्योतिषाची किंवा ब्राह्मणाची गरज पडायची नाही. त्या ठिकाणी आम जनतेचं तालुक्यातल्या नामदार दिलीपरावजी वळसे पाटलां साहेब हो प्रेम आहे. म्हणजे आम्हीच काय, मी याला कुठल्याही भविष्यवेत्याची गरज नाही. त्या ठिकाणी नामदार साहेब विजयी होणार.
देवदत्त निकम वळसे साहेबांना सोडून गेले, असं काय घडलं असेल तर देव- देवदत्त निकम यांनी असं वागणं, दूर जाणं कितपत योग्य?
नाही, आता हे कसं आहे की ही प्रत्येकाची महत्वाकांक्षा असते की बाबा चला मी आज कुठेतरी अं, एखादा हे असतो, अं, सरपंच असतो, त्याला वाटतं मी उद्या कुठेतरी पंचायत समितीत गेलो पाहिजे, जेडपीत गेलो पाहिजे, कारखान्यावर पाहिजे, बँकेत पाहिजे. बँकेवाला मला म्हणतो मला कारखाना पाहिजे, कारखान्यावाला म्हणतो मला झेडपी मिळाली पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने ती अपेक्षा किंवा महत्वाकांक्षा वाढती आणि ती महत्वाकांक्षा वाढल्याच्या नंतर अशा पद्धतीनं कुठेतरी त्यांच्यामध्ये तो महत्वाकांक्षा वाढली असेल आणि म्हणूनच कदाचित या अशा गोष्टी घडल्या असतील.
शिवाजीराव आढळराव लोकसभा निवडणूक लढवणार असं म्हणतायत, त्यांना अद्याप अ, त्यांची उमेदवारी जाहीर होत नाही. तर ते वळसे साहेबांच्या सोबत आले आणि घड्याळ चिन्ह घेतलं तर विजयी होतील?
विजयी होतील न होतील हे माहीत नाही, पण आम्ही एक सांगतो की वळसे पाटील जे साहेब सांगतील तेच आम्ही करणार. मग वळसे पाटील साहेबांनी आढळराव आहे का आणखी दुसरं कोणी, याच्याशी काही आम्हाला पाठीमागच्या वेळेस जर पाहिलं तर त्या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे होते. साहेबांनी सांगितलं कुठल्याही परिस्थितीत अमोल कोल्हे विजयी झाले पाहिजेत. सगळ्यांनी भरपूर मतदान केलं, डॉक्टर कोल्हे विजयी झाले. आता उद्याच्या काळामध्ये साहेब जो निर्णय घेतील किंवा जो आदेश देतील तो आदेश आम्ही या ठिकाणी आतापर्यंत पाळत आलो आहोत आणि यापुढेही तो पाळणार आहोत.
कोल्हेंना निवडून दिलं, पाच वर्षामध्ये त्यांचं जो विकास त्यांनी केला किंवा त्यांचं प्रगती पुस्तक आहे, कसं वाटतं तुम्हाला?
प्रगती पुस्तक त्यांचं जर तसं जर पाहिलं तर लोकसभेमध्ये आम्ही टी व्हीवरती त्यांना पाहिलेलं आहे. उत्तम प्रकारचं त्यांचं त्या ठिकाणी भाषण आहे, त्यांना संसदपटू पुरस्कार मिळाला म्हणताय. पण जर खाली ग्राउंड लेवलला जर पाहिलं तर आमच्या तालुक्यामध्ये आणि पेपरला देखील कुठं वाचायला भेटलं नाही का शिरूरमध्ये गेलेत, खेडला गेलेत का जुन्नरला, हे मात्र आम्हाला वाचायला भेटलेलं नाही. त्याच्यामुळं अधिक त्यांच्याबद्दल आम्ही काही जास्त बोलू इच्छित नाही.
थोडक्यात तुम्ही खासदार कोल्हेंवर नाराज आहे?
नाही, नाराज कारण जनतेत आले नाही. संसदेत ते बोलले पण जनतेमध्ये ते कुठल्याच प्रकारचे आले नाही. आणि मला असं वाटतं की फक्त संसदेत बोलून नाही तर तो जनतेतही पाहिजे, संसदेत तर तो पाहिजेच पाहिजे. प्रश्न तिथंच मांडायचे.
पण अं, जनतेतही पाहिजे, कारण जनतेला कुठेतरी अपेक्षा असती, आपण मतदान केले, निदान पाच वर्षात आपल्या तालुक्यात गावात काहीतरी कोल्हे साहेब दिसले पाहिजे होते, पण हे काय दिसले नाही म्हणून जनतेमधून तो सूर आहे. जनता त्या गोष्टीवरती त्यांच्यावर नाराज आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.